सार्वजनिक गणेश मंडळांप्रमाणे आता दुर्गादेवीची प्रतिष्ठापना करणाऱ्या मंडळांची संख्या वाढू लागली आहे. दुर्गादेवी आगमन आणि विसर्जनाच्या मिरवणुका डॉल्बीच्या दणदणाटात आणि प्रखर विद्युत झोतात काढण्यात येतात. बुधवारपासूनच ठिकठिकाणच्या मंडळांच्या मूर्तीचं जल्लोषात आणि दणदणाटात आगमन होत आहे. तर काही मंडळांनी मूर्ती आगमनावेळी पारंपरिक बाजही जपलाय.
शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून उत्साहात प्रारंभ झाला. भक्ती आणि शक्तीचा जागर म्हणून नवरात्र उत्सवाकडे पाहिलं जातं. सर्व मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावानं आणि धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केला जातो. मात्र अलीकडच्या काही वर्षात या उत्सवालाही अनिष्ट स्वरूप येऊ लागलंय. पश्चिम बंगाल आणि गुजरातसारख्या राज्यात सार्वजनिकरित्या साजरा होणाऱ्या दुर्गा उत्सवाचं लोण आता Kolhapur आतही आलंय. अनेक मंडळांनी मंडप घालून रस्ताच अडवलाय. त्यामुळे नवरात्र उत्सव काळातही शहरात वाहतूक कोंडी होणार आहे. मंडळांच्या या मनमानीपणाकडे महापालिका आणि पोलीस प्रशासनाचं सोयीस्कररित्या दुर्लक्ष झालंय. गणेश उत्सवावेळी डॉल्बीच्या दणदणाटावर पोलिसांकडून कारवाई होते, पण नवरात्र उत्सवात पोलिसांकडून ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई होत नाही. त्यामुळे मंडळांचा उत्साह वाढलाय. बुधवारी डॉल्बीच्या दणदणाटात आणि प्रखर विद्युत झोतात अनेक मंडळांच्या दुर्गा मूर्तींचं आगमन झालं. आजही अनेक मंडळांनी त्याचंच अनुकरण करत जल्लोषात आगमनाच्या मिरवणुका काढल्या. काही मंडळांनी मात्र पारंपरिक बाज जोपासत आकर्षक मिरवणुकाही काढल्या. लक्षतीर्थ वसाहतीमधील संघर्ष तरुण मंडळानं यावर्षी देवी आगमनासाठी डॉल्बीला फाटा देऊन सरवडे इथलं वारकरी संप्रदाय मंडळाचं पथक आणलं होतं. पारंपरिक पोशाख परिधान केलेले वारकरी या मिरवणुकीत सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाचा गजर आणि मुखी विठू माऊलीचा जयघोष करत संपूर्ण लक्षतीर्थ वसाहतीमधून दिंडी काढली. नागरिकांना हा एक वेगळा प्रकार पाहायला मिळाला. धार्मिक वातावरण जोपासत सण उत्सव साजरे करायला कुणाचीही ना नाही, पण कानठळ्या बसवणाऱ्या डॉल्बी आणि लेझर लाईटचा वापर टाळावा अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होतीये.